आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलू चिप्स बनवणार आहोत. तर आलू चिप्स बनवण्यासाठी मी इथे दोन किलो आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या आलूंना सोलून घ्यायचं आहे. मी आधीच या आलूंना छान असं धुवून घेतलेली होती. आता आपण या आलूंना सोलून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व आलू सोलून घ्यायचे आहेत. बघा आता हा एक आलू आपला सोलून झालेला आहे. आता आपण याच प्रकारे सर्व आलू सोलून घेऊया आणि पाण्यामध्ये टाकून ठेवूया. सर्व आलू सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला या आलूचे चिप्स बनवायचे आहेत. तर मी एका वाट्यामध्ये पाणी घेतलेली आहे आणि त्या पाण्याच्याच वाट्यामध्ये आपल्याला आलू चिप्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे मी किसणी घेतलेली आहे, प्लेन किसणी आहे ही, साधे चिप्स बनणार याच्याने. बघू शकता या प्रकारे आता आपल्याला याचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. याच प्रकारे आता आपण सर्व आलूचे चिप्स बनवून घेऊया. सर्व आलूचे आपले चिप्स झालेले आहेत. आता आपल्याला यांना शिजवायचं आहे. सर्वात आधी आपण याचा पाणी चेंज करून घेऊया. बघू शकता हा जो पाणी आहे आपण आलू किसलेला, हा पाणी आपल्याला दोन ते तीनदा चेंज करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन तीन वेळा हे धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता तीन वेळा धुवून घेतलेला आहे. आणि इकडे मी एका गंजामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इकडे चाळणी घेतलेली आहे आणि आलू पण छान धुवून झालेले आहेत आलू चिप्स. आता पाणी गरम झालेलं आहे. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एकदम जास्त मीठ नाही टाकायचे, थोडंसंच मीठ टाकलेली आहे मी, एक चमचपेक्षा कमीच. आणि त्यानंतर आता आपल्याला आलू चिप्स इथे टाकून घ्यायचे आहेत, जे आपण किसून ठेवलेले आहेत ते. बघू शकता थोडे थोडे करून आपल्याला सर्व आलू चिप्स इथे टाकून घ्यायचे आहेत आणि यांना शिजू द्यायचं आहे. आता आपण हे सर्व आलू चिप्स इथे टाकून घेऊया आणि शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता, म्हणजे पाच मिनिटानंतर, पाच ते सहा मिनिटानंतर बघा आलू चिप्स छान असे शिजलेले आहेत. एकदम ओव्हर नाही कुक करायचं आहे, थोडे कचरटपणा त्याच्यामध्ये असायला हवे. बघू शकता या प्रकारे एकदम जास्त कुक नाही करायचं आहे यांना. आता आपण हे आलू चिप्स चाळणीमध्ये काढून घेत आहोत. बघू शकता तुम्ही याच प्रकारे आपल्याला हे सर्व आलू चिप्स चाळण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकता येथे मी दोन चाळणीमध्ये हे सर्व आलू चिप्स काढून घेतलेली आहे आणि आता आपण यांना वाळू घालूया. तर आधी मी हे असे पसरवून घेत आहे रफली आणि त्यानंतर मग मी एक एक हे पसरवणार आहे. बघू शकता त्यानंतर आता आपल्याला हे एक एक या प्रकारे असं पसरवून घ्यायचे आहेत. दोन्ही चाळण्यामधले आपण आता आलू चिप्स वाळू घालून घेऊया.
काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू चिप्स आपण एक एक छान असे पसरवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना वाळवायचं आहे. सहा सात तासात उन्हामध्ये वाळून जातात हे छान. पाच तासानंतर बघू शकता छान असे हे आलू चिप्स कडक वा वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण या आलू चिप्सना काढून घेऊया. बघू शकता किती छान असे कुरकुरीत वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण या आलू चिप्सना जमा करून घेऊया. छान असे कुरकुरीत वाळलेले आहेत आलू चिप्स आणि खूप छान बनलेले आहेत. बघू शकता अजिबात कपड्याला वगैरे चिटकून राहत नाही, हे खूप सहजासहज निघून जातात आणि खूपच सोपी पद्धत आहे. एकदम जास्त वेळ पण लागत नाही, पाच मिनिटात शिजून पण जातात आलू. आणि इकडे बघा माझी मुलगी पण मला मदत करत आहे आलू चिप्स काढण्यामध्ये. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू चिप्स आपण काढून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान असे कुरकुरीत आलू चिप्स झालेले आहेत. आता आपण यांना फ्राय करूया. तर मी येथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. रात्राची वेळ आहे म्हणून तुम्हाला कॅमेऱ्याचा कलर थोडा डार्क दिसत असणार. तर बघू शकता मी इथे आलू चिप्स हे फ्राय करून घेत आहे. आलू चिप्स टाकल्याबरोबर असे का थोडं परतून घ्यायचं आणि काढून घ्यायचं, नाहीतर हे जळून जातात. तर बघू शकता आलू चिप्स छान असे फ्राय झालेले आहेत आणि खूपच tasty आणि कुरकुरीत बनलेले आहेत हे आलू चिप्स.
एकदा तरी नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.